बंधू नमस्कार. आज आपण कामिनी लागवड, कामिनीचं उत्पादन तसेच आपले जुने शेतकरी आलेले आहेत, त्यांचं आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती, लागवडीबद्दल त्यांनी जे काय नियोजन केलं आहे किंवा उत्पादन कसं आहे हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. नमस्कार साहेब.
नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार सर. आपण आता पहिली कामिनी लावल्या, मधुकामिनी लांब पानाची.
होय.
ही किती वर्षापूर्वी लागवड केली आपण, काय अंतरानं लागवड केली?
आम्ही लागवड करून 10 वर्षापूर्वी आम्ही पहिली लागवड केलेली होती.
हां.
सुरुवातीला 10 गुंठे क्षेत्र लागवड केलेली आहे.
ट्रायलवरती.
ट्रायल बेस म्हणून केलेली होती.
बरं.
ते 3 फूट सरी काढलेली होती आणि 3 फुटाला रोप लावलेलं होतं.
हां. बरं.
3 बाय 3ला ती लागवड केलेली होती.
म्हणजे एकरामध्ये सरासरी तुम्ही 3250 रुपये लावलीत.
बरोबर.
बरोबर.
आता किती महिन्यानंतर उत्पादन चालू झालं त्याचं आणि आपलं लागवड कुठल्या गावामध्ये झाली?
त्याला
दऱ्याची वडगाव,
दऱ्याचे वडगाव, करवीर तालुका, कोल्हापूर
हे कोल्हापूर जिल्ह्यातलं गाव आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातलं गाव.
जिल्ह्यातलं गाव.
आता आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अतिपावसाच्या भागामध्ये आता ज्यावेळी तुम्ही ही मधुकामिनी लावली, हे तुम्हाला काय समजलं ह्याच्याबद्दल, काय ह्याचं उत्पादन कसं असते किंवा तुम्हाला त्या 10 वर्षापूर्वी कशी काय माहिती मिळाली या गोष्टीची?
सुरुवातीला आमचं ग्रीन पॉलीहाऊस होतं, त्यात आम्ही जरबेरा केलेला होता.
हां. बरं.
तो जरबेरा आम्ही मार्केटला जिथं घेऊन जात होतो ना, तिथं आम्ही जरा सखोल चौकशी केल्यानंतर त्या कामिनीची बऱ्यापैकी माहिती मिळाली. ट्रायल बेस म्हणून
दुकानदारांच्याकडनं सांग.
बरं. आता कामिनीच्या झाडाला पैशाचं झाड म्हणतात, हे वाक्य खरं आहे का साहेब?
आम्ही ती लागण केली.
खरं आहे, खरं आहे, 100% खरं आहे.
100% खरं आहे ते.
बरं. आता हे पैशाचं झाड म्हणजे आपण आता रोप लावल्यापासून तुम्हाला किती महिन्यात उत्पादन चालू झालं ह्याचं?
रोप लावल्यानंतर 7-6 महिन्यानंतर प्रोडक्शन चालू होतं.
7-8 महिने चालेल.
6 महिन्यानंतर प्रोडक्शन चालू होते.
होय.
सरासरी तुम्ही ती जी पेंडी आहे, जसे स्टिकची पेंडी आपण शेकडा काय दराने विकतो?
हां,
100 रुपये.
100 रुपये.
100 रुपये. म्हणजे आपल्या बुकेसाठी जी मागणी असते त्यामध्ये आपल्याला जी स्टिक आहे ती सरासरी 1 रुपये ह्या दरानं, 1 रुपये 10 पैसे या दरानं विकली जाते.
हां
बरोबर
हीच मधुकामिनी जी नागपूर भागात लावली जाते ती किलोवरती विकली जाते,
बरोबर
हां
सरासरी 150 रुपये किलो.
बरोबर.
हां,
जसा आपण चाऱ्याचा बिंडा असतो तशा बिंडा बांधून, आणि त्याला साईज नसते, जेवढी जाड असेल तेवढा त्याला पैसा मिळत असतो.
बरोबर.
तर आपल्या इकडल्या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी कामिनी लावतो आपण तिला सरासरी 1 फुटाची स्टिक असते, तिची किंमत आपल्याला 100 रुपये शेकडा, 1 रुपये सरासरी 1 रुपये 10 पैशांना आपल्याला मिळत असते.
बरोबर बरोबर.
आता याचं 12 महिने उत्पादन आपल्याला मिळतं का साहेब?
मिळते की 12 महिने,
मिळते की.
सरासरी तुम्ही पहिली छाटणी केल्यानंतर जे प्लॉटची कटिंग करताय त्यानंतर आपल्याला किती दिवसांनी छाटणी करताय?
3 महिन्यानंतर.
3 महिन्यानं. एकदा छाटणी झाली की 3 महिन्यानं रिपीट.
3 महिन्यांनी रिपीट. सरासरी 1 एकरामधून किती स्टिक निघते?
आता तुम्ही सरासरी ॲव्हरेजमध्ये प्रत्येक ह्याला आता आज तुम्ही जी कोल्हापूरमध्ये मार्केटला विकली ती सरासरी बाबा एक 5 गुंठ्यातली विकली, 10 गुंठ्यातली विकली, अशी ॲव्हरेज ठीक किती निघाली?
होय,
नाही, सुरुवातीला 1-2 वर्ष ॲव्हरेज कमी मिळते, कारण त्यावेळी रोपाची ग्रोथ झालेली नसते.
हां
1-2 वर्षानंतर ज्यावेळी तुमचं झाड पूर्ण मोठं होते त्यानंतर बऱ्यापैकी उत्पादन मिळते.
हां.
उत्पन्न चांगलं मिळते.
आता तुम्ही ह्या रोपांना खत पाणी काय करताय लावताना सुरुवातीला? आता जी रोपं तुम्ही आज लोडिंग करायला आहे कामिनीची रोपं, शेतकरी बंधू बघू शकतोय आपण कामिनीचं जे लोडिंग चालू आहे
बरोबर. हं.
दे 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 अच्छे.
हे अशा प्रकारचं जे लोडिंग चालू आहे, सिलेक्टेड रोपं भरली जातात, खराब रोप बाजूला काढलं जाते. ही नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे.
बरोबर.
असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे.
हं.
महाराष्ट्रातली सर्वात मोठी पश्चिम महाराष्ट्रातली ही जी नर्सरी आहे, असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला मिळत असतात. आता आपण मगदूम साहेब आणि बललार साहेबांना जे आपण आता पहिली कामिनी 10 वर्षापूर्वी दिलेली आहे, तर हेच आपले कस्टमर कंटिन्यू त्यांचे मित्रमंडळी पै पाहुणे कस्टमर होत असतात. आणि अगदी कोल्हापूर जिल्ह्यात ऊसाचा जो भाग आहे, ऊसाचा पट्टा आहे, तो सोडून त्यांनी नवीन काहीतरी करण्यासाठी या ज्या नवीन पिढीनं जे लागवडीचं नियोजन केलं आणि आज त्यांना चांगला त्याचा इन्कम सोर्स झालेला आहे आणि त्यांचं बघून त्यांच्या आजूबाजूला पण हिचीच लागवड जास्त कामिनीची झालेली आहे. आता ज्यावेळी तुम्ही सुरुवातीला लागवड केली त्यावेळी शेतकऱ्यांचं काय तुम्हाला मनोगत आलं, म्हणजे काय आहे?
शेतकऱ्यांचं मनोगत म्हणजे शेतकऱ्यांमध्ये हे काय लावले नेमकं, हे ह्याचा काय उपयोग, असं शेतकरी बरेच 5-6 महिने म्हणत होते.
बरं,
पण ज्या वेळेला लावलं त्यावेळेला त्यांच्या पण डोक्यात प्रकाश पडायला लागला की यात काहीतरी आहे. त्यामुळं
आज असं झालं का हो, तुम्ही ज्यावेळी हा विकायला जाताय तेव्हा गावातल्या लोकांना काय वाटतं, हे काहीतरी वेड्यासारखं काहीतरी चाललंय, पण ज्यावेळी तिची पट्टी म्हणतो आपण, पट्टी आल्यानंतर लोकांना थोडं लक्षात यायला लागलं की बाबा याला खरोखर पैसा मिळतो आहे.
होय होय होय, खरं आहे तसं तसं. बरोबर. त्याला खरोखर पैसा मिळतोय त्यामुळे आता.
कारण कसं आहे, आता 10 वर्षापूर्वी बुके असेल, तुमचं फंक्शन कार्यक्रम असतील किंवा जी मधुकामिनी आपण म्हणतो ही हॉटेलच्या डेकोरेशनसाठी वापरतात, त्याचबरोबर इनडोअर असल्यामुळे आउटडोअर असल्यामुळे आपल्याला दोन्ही बाजूलाही वापरता येते, त्यामुळे जास्तीत जास्त ह्याचा आपल्याला शोसाठी वापर होतो.
हं, बरोबर. वापरता येते. बरोबर.
त्याचबरोबर हे झाड जेवढं कटिंग करेल आणि त्याला खत पाण्याचं नियोजन करेल, फवारणी करेल, तेवढं ते फुटवा घेत असतं.
बरोबर आहे.
आता तुम्ही रोप लावताना सुरुवातीला खड्ड्यामध्ये जे काय खताचं नियोजन केलं ते जरा माहिती सांगावी.
सुरुवातीला आपण खड्ड्यामध्ये 1 बाय 1चा खड्डा काढला.
हां,
त्यानंतर मला वाटते
शेणखत.
शेणखत, तुमचं डस्ट पावडर काय हे सगळ्या, हां, BS powder ह्या टाकून आपण रोप लावून घेतले.
बेश हां.
त्यानंतर मग ह्युमिक ॲसिड वगैरे, त्यानंतर मग टप्प्याटप्प्याने 19 19 ह्या गोष्टी सगळ्या.
शेतकरी बंधू, ज्यावेळी आपण रोप लावतोय त्यावेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, थिमेट टाकायचं आहे, मातीमध्ये घालून पिशवी बांधून रोप लावायचं आहे, जे बललार साहेबांनी लावलेलं आहे.
हं, हां.
आणि याला दुसऱ्या ते सातव्या दिवशी आळवणी ह्युमिक ॲसिड 12-61ची देतोय आपण. 1 महिन्यानंतर शेंडा कट करून DAP ring पद्धतीने देऊन मातीची भर लावतोय.
बरोबर बरोबर बरोबर.
सरासरी 2-2.5 महिन्यात तुम्ही खताचं नियोजन केलं साहेब, आणि फवारणी अमावस्या पौर्णिमेला करताय ना कीटकनाशक बुरशीनाशक.
होय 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 होय. करताय हो, कीटकनाशक बुरशीनाशक.
शेतकरी बंधू, जे व्हिडिओमध्ये बोललोय तेच करायचं आहे आपल्याला. आतापर्यंत साहेब आपली किती लागवड झाल्या?
आतापर्यंत माझे 8,000 रुपये आहेत.
टोटल 8,000 रोपं आहेत.
हां, आणि तुमचे साहेब किती आहेत?
आमचे जवळजवळ आता 5.5 एकर क्षेत्र लावलेलं आहे.
5.5 एकर क्षेत्र लावले. साहेब, हे निश्चित ऊसापेक्षा चांगलं परवडणारं हे आहे का, पीक आहे का?
1001 पट चांगलं आहे ते ऊसापेक्षा.
फक्त सुरुवातीला जरा घरच्यांचा विरोध, गावातल्यांचा जरा हसण्याचा कार्यक्रम
सुरुवातीला एक घर
होय होय, 100% ते होतेच.
होता, कारण 10 वर्षापूर्वी एवढं.
नाही, आता आम्ही ज्यावेळी सुरुवातीला लावलं ना त्यावेळी लोकांनी आम्हाला नावं ठेवली. ज्यावेळी आम्ही जायत होतो कटिंग करायला त्यावेळी लोक आम्हाला म्हणायची ढाळ्याला चाललाय.
<laughs>
<laughs> तर
तर
नाही करायचं ते.
आम्ही त्या गोष्टीवर दुर्लक्ष केलं. 10 गुंठ्याचा आज आम्ही 6 एकरपर्यंत पोहोचलेलो आहे आणि आता आता जी रोपं घेऊन चालू आहे ती 2 एकरसाठी घेऊन चाललेलो आहे.
आता तुमची बाजारपेठेत तुमची चांगली एक ओळख झाली आहे.
बरोबर
आज तुम्ही एवढी कामिनी जी लावलेली आहे आणि अगदी ऊसाच्या पट्ट्यातल्या लोकांनी कामिनी लावल्या.
बरोबर
आता दुसरी गोष्ट, ह्याचं आयुष्यमान आता आपल्याला 12 ते 15 वर्ष आहे.
बरोबर
जर आपण कीटकनाशक, बुरशीनाशक फवारणी आणि त्याचबरोबर जमिनीमध्ये तुम्ही जास्तीत जास्त जर ब्ल्यू कॉपर आणि 19-19 वापरलं तर त्या झाडाचं आयुष्यमान वाढतं आहे.
बरोबर आहे.
आणि ही क्लोनमधली रोपं आहेत. तर शेतकरी बंधू, ही जी रोपं लावणारी ही जी युवा पिढी आहे, यांनी जे नियोजन 10 गुंठ्यापासून आज 6 एकर आणि बल्लाळ साहेबांचं 8,000 झाडं, म्हणजे टोटल त्यांचं जर म्हटलं तर 3.5 एकरचे क्षेत्र.
3.5 एकर.
तर हे जे असं नवीन काहीतरी केलेलं आहे, ह्याच पद्धतीनं आपण जर शेतीकडे वळालो तर आपल्याला निश्चितच उत्पादनाचं एक चांगलं स्तोत्र आहे.
बरोबर.
आणि त्याच पद्धतीनं ही जी रोपं आहेत ही एकदा लावल्यापासून आपल्याला 12 ते 15 वर्षापर्यंत पैसा देणारं झाड आहे, म्हणून याला कामिनीच्या झाडाला पैशाचं झाड म्हणतात.
पैशाचा.
हे आज व्हिडिओमध्ये आपण बघतोय. तर ही जी कामिनी आहे ही आपल्याला लागवड अंतर 4 बाय 3 फुटावरती किंवा 3 बाय 3 फुटावरती करून एकरामध्ये आपण 2750 रोपं लावायचे आहेत. त्याचबरोबर एकदा कटिंग जे आता आपण माहिती घेतली, अशी महाराष्ट्रात माझी जवळजवळ 5,000 हेक्टरवरती लागवड आहे, हेक्टर. आणि बुकिंगनंतर ही रोपं घरपोच मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी कामिनी पैशाचं झाड. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.